हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये एका महिन्यात सहा किलो वजन कमी करायचे आरामात होणार आहे. फक्त ह्या दोन ड्रिंक आहेत ना त्या घ्यायच्यात, खास करून थंडीमध्ये. आणि ह्या ड्रिंक ज्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे, आपल्याला बघायच्या आहेत, त्या ड्रिंक आहेत ना खास करून पोटाचा घेर किती पण वाढलेला असू द्या तो कमी करण्यासाठी मदत होणार आहे. किंवा आपल्याला थंडीमध्ये अशीही आपल्याला सारखी भूक लागत असते, काही ना काही आपण खात राहतो खात राहतो, ओव्हर इटिंग करत असतो, त्याच्यासाठी देखील ही यातली एक ड्रिंक अगदी उत्तम आहे की आपल्याला भूक जास्त लागणार नाही, आपलं पोट आहे ते भरल्यासारखं राहणार आहे आणि यांनी एक्स्ट्रा फॅट आहेत ना ते देखील आपले कमी होणार आहेत. एवढ्या छान ह्या दोन ड्रिंक आहेत आणि ह्या खास करून थंडीमध्ये खूप जास्त घेतल्या जातात. आणि कशा पद्धतीने घ्यायच्या आहेत, कशा बनवायच्या आहेत, सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. कामाचा व्हिडिओ सगळ्यांनाच फायदा होऊ शकतो अशा व्हिडिओचा. आणि एक लाईक करायला विसरू नका बघता बघता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला किचनमध्ये जायचं आहे, कोणत्या ड्रिंक आहेत आणि कशा घ्यायच्या आहेत ते सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण जाऊया किचनमध्ये आणि कोणत्या ड्रिंक आहेत त्या पटकन बघून घेऊया. दोन्ही ड्रिंक आहे, मी तुम्हाला एक सोबत दाखवते. तुम्हाला घ्यायच्या कशा आहेत, काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
सर्वप्रथम तर इथे मी मेथी घेतलेली आहे आणि ही मेथी ना एक चम्मच एक टेबलस्पून घेतलेली आहे. तर एवढेच मेथीची आपल्याला जरूरत आहे एक टायमासाठी. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, मेथी एका ग्लासमध्ये टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास अर्धा ग्लास पाणी असं घालायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि ही मेथी मी हा आहे रात्रीचा टाईम, तर रात्रीच्या टायमाला आपल्याला मेथी भिजत ठेवायची आहे. आणि याच्या पुढची प्रोसिजर मी तुम्हाला आता सकाळी दाखवते मेथी भिजल्याच्या नंतर. आता याच्यावरती एक झाकण ठेवते आणि तुम्हाला सकाळची प्रोसिजर दाखवते काय आहे.
आता हा आहे रात सकाळचा टाईम. रात्री मेथी भिजत टाकली होती, सकाळपर्यंत मस्त आणि छान अशी मेथी आपली फुगलेली आहे. तर आता काय करायचं आहे, इथे अजून ग्लास अर्धा आहे ना पाण्याचा, तर इथे अर्धा ग्लास पाणी आहे, तर अजून याच्यामध्ये पाणी फुल करायचं आहे, ग्लास भरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही कोमट पाणी देखील वापरू शकता किंवा साधं पाणी देखील वापरू शकता. आता करायचं काहीच नाही आपल्याला, हवं तर तुम्ही याच्यामध्ये दोन चार लिंबाचे थेंब टाकू शकता, नाहीतर असं पण आपण हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि ही राहिली मेथी खाली, तर मेथीला काय करायचं आहे, तुम्ही चावून घेऊ शकता जर तुम्हाला सहन होत असेल, कडू लागते. जर नसेल जमत तर तुम्ही ह्या पाण्यासोबत देखील अशीच आपली गिळून घ्यायची आहे. या मेथीच्या पाण्याने काय होणार आहे, खास करून आपल्याला भूक लागते सारखी, क्रेविंग पण होणार नाही आहे भुकेची, आणि आपल्या पोटाचा घेर आहे ना लवकर कमी होतो आपल्या मेथीच्या पाण्याने. किती पण फॅट जमा झालेला असू द्या, हा मेथीच्या पाण्याने कट होतो आपला फॅट जमा झालेला.
आणि खूप गरमीची आहे म्हणून ही थंडीमध्ये घेतली जाते. पण याच्यामध्ये इतके सारे घटक आहेत ना की खूप सारे, की याच्यानी एक्स्ट्रा फॅट, शरीरातली एक्स्ट्रा घाण निघून जाण्यासाठी मदत होते. तर आपल्याला हे ड्रिंक घ्यायचीच आहे. आता इथे येते नेक्स्ट ड्रिंक, तो कोणती आहे तर ही देखील थंडीमध्येच घेतली जाते आणि खूप सोपी आहे बनवायला. इथे मी एक लोटा पाणी म्हणजेच एक ग्लास पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे टोपामध्ये. आता इथे पाच तुकडे मी छोट्या छोट्या साईजचे घेतलेले आहेत दालचिनीचे आणि ही दालचिनी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आणि छान असं हे बॉईल होऊन द्यायचं आहे पाणी. आणि बॉईल झाल्याच्या नंतर आपल्याला एका ग्लासमध्ये कपामध्ये ट्रान्सफर करून घेतल्याच्या नंतर थोडंसं कोमट झाल्यावरती पिऊन घ्यायचं आहे. तर आता तुम्ही याच्यामध्ये अजून काय घालू शकता, तर तुम्ही इथे बडीशोप याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा लवंग देखील ॲड करू शकता. याच्यामध्ये खूप सारे घटक आहेत आणि खास करून दालचिनीने काय होतं, हिवाळ्यामध्येच का घेतली जाते, जास्त भूक लागत राहते आपल्याला हिवाळ्यामध्ये, तर आपल्याला भूक कमी लागणार आहे ह्या ड्रिंकनी आणि आपल्याला वजन कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता ह्या दोन्हीही मी तुम्हाला ड्रिंक दाखवलेल्या आहेत, याच्यामध्ये खूप जास्त घटक आहेत वजन कमी करण्यासाठी किंवा एक्स्ट्रा फॅट कमी करण्यासाठी, पोट भरल्यासारखं राहणार आहे, क्रेविंग होणार नाही आहे, असे सगळे घटक आहेत. याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, आयरन, कॅल्शियम सगळं भेटणार आहे आपल्याला. पण ह्या थंडीमध्ये याच्यासाठी घ्यायच्या की ह्या खूप गरम असतात आणि ज्यांना पाईल्सचा प्रॉब्लेम नाही आहे त्याच ह्या ड्रिंक घ्यायच्या आहेत, त्यांनीच ह्या ड्रिंक घ्यायच्या आहेत. या दोन्ही ड्रिंक मी तुम्हाला दाखवल्या ना, या दोन्ही ड्रिंकमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर, प्रोटीन, आयरन, कॅल्शियम आणि प्रोटीन आपल्याला भेटणार आहे. आणि खास करून ह्या सकाळी आपल्याला खाली पोटानेच घेतल्या तर बरं होणार आहे. आता या घ्यायच्या कशा, खाली पोटाने घ्यायच्या सकाळी दोन टाईम. तर हप दोन ड्रिंक आहेत तर एक हप्ताभर एक ड्रिंक, दुसऱ्या हप्त्यात दुसरी ड्रिंक अशा घेऊ शकता किंवा दोन दिवस ॲड करून एक ड्रिंक आपण वापरू शकतो. आणि याच्यासोबत जर डाएट घेतला तर अजून जास्त फायदा भेटतो. पण दोन टाईम एक्सरसाइज जर केल्या आणि या दोन ड्रिंक आपण जर घेतल्या तर आपल्याला डाएटची पण जास्त जरूरत पडणार नाही आहे. तर ह्या दोन्ही ड्रिंक आणि एक्सरसाइज केल्यानेच आपल्याला जास्त फरक पडणार आहे आपलं वेट कमी होण्यासाठी. तर नक्कीच आपल्याला घ्यायचं आहे. ज्यांना डाएट होत नाही त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे हा.
आता या ड्रिंक आपण बघितल्या तर मेथीचे दाणे, मेथीचे दाणे आहेत ना रात्री आठवणीने भिजत टाकायचे. मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, आठवणीने भिजत टाकले तर तुम्हाला जास्त फायदा करणार आहे पोटाची चरबी कमी करण्यासाठी. किती पण पोट वाढलेलं असू द्या तर आपलं पोट आहे ते कमी होण्यासाठी मदत होते. पण आता ही कोणी घेऊ नये, ज्यांना खूप गरमी आहे, पाईल्सचा प्रॉब्लेम आहे, शरीरात जास्त उष्णता असते, त्या लोकांनी ही ड्रिंक स्किप करावी.
यांनी तुम्हाला नुकसान होऊ शकतं म्हणून सांगते. आणि आपल्यासारखे नॉर्मल आहेत त्यांनी अगदी निशंकपणाने ही ड्रिंक घेऊ शकता, खूप फायदा करते. आणि दुसरी ड्रिंक मी तुम्हाला दाखवलेली आहे दालचिनीचं पाणी. तर दालचिनीचं पाणी बोलायला इतकं सोपं आहे, करायला इतकं सोपं आहे, पण इतकं छान आहे हे आपले एक्स्ट्रा फॅट कमी करण्यासाठी. आणि पोट आहे आपलं ते नेहमी भरल्यासारखं राहतं याच्याने. पण जर ही ड्रिंक आपल्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये ॲड केलेली आहे ना तर तुम्हाला नक्कीच जाणव जाणीव होईल दोन चार दिवसामध्येच की आपल्याला भूकच नाही लागत आहे, काय होतंय असं होणार आहे. तर ही ड्रिंक देखील नक्कीच ॲड करायची आहे मी सांगितलेल्या पद्धतीने. तर हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही दुसऱ्या कोणत्या ड्रिंक घेत असाल, तुम्हाला त्याचा फायदा नसेल होत तर तुम्ही या दोन ड्रिंक चालू करा आजपासूनच आणि नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर जशा सांगितलेल्या आहेत त्याच पद्धतीने घ्यायच्या, तेव्हाच त्याचा जास्त फायदा होणार आहे. तर भेटूया परत अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये, डाएट प्लॅनच्या व्हिडिओमध्ये किंवा एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक करायला विसरू नका. बाय.